काल दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पाचगणी पोलिस ठाणे हद्दीत मुलार गावच्या हद्दीमध्ये या ठिकाणी अर्थात बिलीद्रेव पार्टी चालू असल्याची माहिती गुपनीय सूत्रांकडून मिळालेली होती सदरची माहिती मिळाल्यानंतर माननीय एस पी साहेब चंद्र शेखसर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगनी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे तसेच अकरा बारा बारा महिला देखील आपण ताब्यात घेतलेल्या होत्या त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन आपण त्यांचे समुपदेशन केलेलं आहे आणि त्यांना समुपदेशनानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया चालू आहे सदर छप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे एकूण एकवीस आरोपीवरती भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे शहाण्णव दोनशे तेवीस तसेच महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्षमधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत अधिनियम दोन हजार सोळाचे चे कलम तीन आठ अन्वये आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पंच्याहत्तर कल अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय एस पी सर माननीय अडिशनल मॅडम आणि एस डी वाचिन सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत थँक्यू ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या